मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही आता मोबाईलद्वारे सुद्धा अर्ज करू शकता. त्यासाठी कोणकोणती कागदपत्र हवी असणार आणि फॉर्म भरण्याची योग्य पद्धत काय आहे याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सर्वात आधी तुम्हाला गुगलच्या प्ले स्टोअरवर नारी शक्ती दूत हे ॲप सर्च करायचे आणि ते इन्स्टॉल करून घ्यायचे. या ॲपद्वारे तुम्ही कित्येक जणांचे अर्ज भरू शकता. आता हा ॲप इन्स्टॉल झाल्यावर त्याला ओपन करा. तुम्हाला तुमचा mobile number, O T P आणि टर्म्स अँड कंडिशन यावर क्लिक करायचे. या ॲप्लिकेशनला लॉग इन करून घ्या. त्यानंतर आता तुमच्यासमोर प्रोफाईल अपडेट करा असं ऑप्शन दिसणार. त्यात तुम्हाला तुमचं पूर्ण नाव, ईमेल I D, तुमचा जिल्हा, तालुका आणि नारी शक्तीचा प्रकार म्हणजे सर्वसामान्य महिला, बचत गट अध्यक्ष, गृहिणी, ग्रामसेवक या सगळ्या गोष्टी भरायच्या आहेत. आता तुमचे प्रोफाईल अपडेट झाले. आता तुम्हाला नारी शक्ती दूत या पर्यायावर क्लिक करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या पर्यायावर क्लिक करायचंय. त्यानंतर सर्वात आधी तुम्हाला या ॲप्लिकेशनला लोकेशनची परमिशन द्यावी लागेल. आता तुमच्यासमोर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म येईल. हा फॉर्म तुम्हाला कोणतीही चूक न करता भरायचा आहे. तुमच्या आधार कार्डवर जी माहिती आहे तीच माहिती तुम्हाला येथे टाकायची आणि त्यानंतर आधार कार्डवरील संपूर्ण नाव, जन्मतारीख, पतीचे किंवा वडिलांचे नाव, तुमचे गाव, तालुका, जिल्हा, पिन कोड, आधार कार्ड क्रमांक आणि तुम्ही इतर शासनाचा लाभ घेत असाल तर त्याची माहिती सुद्धा तुम्हाला याद्वारे द्यायची आहे. जर तुम्ही शासनाच्या इतर योजनेचा लाभ घेत नसाल तर नाही या पर्यायावर क्लिक करायचे. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला तुमच्या लग्नाबद्दलची माहिती नमूद करायची आहे. त्यासोबतच तुम्हाला महिलेचे लग्न आधीचे संपूर्ण नाव इथे नमूद करायचे. जर महिलेचा जन्म परप्रांतात झाला असेल तर हो ऑप्शन निवडा आणि जर महाराष्ट्रात झाला असेल तर नाही या पर्यायावर क्लिक करा. आता खाली अर्जदाराच्या बँकेचे तपशील तुम्हाला भरायचा आहे. त्यात अकाउंट नंबर, बँकेचे नाव, I F C क्रमांक, आधार कार्ड आणि बँक खात्याला लिंक आहे की नाही याची सविस्तर माहिती तिथे द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला काही कागदपत्र अपलोड करायचे पर्याय तिथे येईल आणि त्यामध्ये आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, उत्पन्नाचा दाखला आणि पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे की नाही याची माहिती तुम्हाला तिथे द्यायची आहे. जर महिलेचा जन्म परप्रांतामध्ये झाला असेल तर त्याचा दाखला आणि ही सर्व कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायची आहेत. आता सर्व कागदपत्र अपलोड केल्यानंतर तुम्हाला खाली अर्जदाराच्या फोटोचा ऑप्शन दिसेल. तुम्हाला या ठिकाणी कोणताही फोटो अपलोड करायचा नाहीये. तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या कॅमेराने अर्जदार महिलेचा लाईव्ह फोटो काढून अपलोड करायचा आहे. फोटो काढून अपलोड झाल्यावर तुम्हाला ॲक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमर यावर क्लिक करायचंय. त्यानंतर तुम्हाला योजनेसाठी अटी आणि शर्ती काय आहेत याची माहिती येईल. आता तुम्हाला हे ॲक्सेप्ट करायचे आणि त्यानंतर तुम्ही अपलोड केलेली कागदपत्रे पुन्हा एकदा चेक करून घ्या.
त्यानंतर खाली तुम्हाला सबमिट फॉर्म या बटनावर क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला एक ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी तिथे नमूद करायचा आहे. अशा पद्धतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म या ठिकाणी यशस्वीरित्या पूर्ण होईल असं तुम्हाला तिथे दिसेल. तर अशा पद्धतीने सध्या सगळीकडे चर्चेचा असलेला जो विषय आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा फॉर्म घरी बसल्या सुद्धा भरू शकता. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.